आरक्षण फडणवीस साहेब मी आहे मुंबईला येणारे उद्या सात वाजता उद्या सत्तावीस तारखेला दहा वाजता आम्ही सगळे मराठी मुंबईकडे कोच करतोय सगळं मागितलेलं आहे तिथल्या टीमा सगळे काम करते एसपीट उभारायचं काम चालू आहे म्हणजे परवानगी दिली होती अगोदर सर करायला मुंबई करायला दिलीच ना परवानगी मग आता हे सरकारचा खेळ आहे सगळं न्याय देवते मराठा आरक्षणासाठी छत्रपती संभाजीराजे जेव्हा आझाद मैदानावर हे तेव्हा त्यांना परवानगी मिळाली मात्र आता कुठेतरी द्यायचं जीवारात आरक्षण बसताय रास्त मागण्यात खऱ्या मागण्यात कायद्यात आंदोलन बी लोकशाही मार्गा नाही कायद्याला धरून म्हणून त्यांची पोट दुखी होती मराठीविषयी त्यांना वाटतं मराठीने दगडफेक करायला पाहिजे जाळपोळ करायला पाहिजे मराठी ते करत नाहीत लोकशाही मार्ग आणि कायदा मानणारे मराठी त्यांनी शांततेत अमोल पोषणाची भूमिका घेतली आणि तिथं सरकार ठरलं आता हे सरकारच्या उचापात आहेत घेणं नाही देणं नाही कोण जात हे न्यायालयात बघा आमच्याकडून आमच्याकडून आपण दुसरं कोण दुसऱ्याला काय घेऊन दुसऱ्या आता काय डाव असू शकतो पण मी आहे ना शेडेंद्र ते तर पहिल्या दिवसापासून सुरू येत कालच जुळलं नाही ते गैरसमज नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला गरीबाला आरक्षण द्यावा लागेल म्हणून नाही बोलून मला आरोपीचे पिंजरे तुबा केलं तिथं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केलं ते त्यांच्या लक्षात आले लोकांनी सांगितलं आमच्या आई बहिणीला गेले आम्ही तर नाही बोलून आमच्यावर आरोप करायला लागला तुम्ही त्यामुळे तिथं हारले मग आता नवीन मान्य न्यायालयात गेले मान्य न्यायाधिवतेने लगेच काय सांगितलंय अरे ती ऑर्डर आपण बघितली काय काय सांगितलंय त्याच्यामुळे ऑर्डर आमचे वकील बांधव जातील सगळे न्याय मिळणार गणपती उत्सवात अडथळा होणार नाही असे नियम न्याय देवता पण करू नका म्हणून उपोषण असं न्याय देवता किंवा न्यायालय म्हणू शकत नाही कारण सांगतील की तुम्ही एवढेच लोक जा हे तर असतील ना अडथळा निर्माण होणार नाही असं तुम्ही जे सांगता नाये नाये ते नेम करतो पण तुम्ही उपोषण आझाद मैदानला करू नका असं नाही देता नाही म्हणू शकत तुम्ही अर्ज जरी केला असला तरी तुम्हाला आंदोलन कोणत्या ठिकाणी करायचं किंवा करायचं नाही सरकार ठरव असे सुद्धा तिच्यात म्हटलं नाही नाही असं सरकार पाहू असं कसं होईल असं नाही होऊ शकत सरकार कसं ठरवेल न्याय देवता एवढं मोठे लोकांचा आधार आहे आधारच तुटल म्हणतं सरकार ठरेल म्हणलं मग उद्या सर लोक लोक कापूट सरकार पाटील दात मागून ही ऑप्शन म्हणून आझाद मैदानायोजी त्रस्त मैदान दिले तर तुम्ही तो ग्राहक धान्य विकास स्वीकारणार आले आझाद मैदान का नाही स्वीकारणार आझाद मैदान का नाही कारगरचा पर्याय दिला तर तुम्ही पण का तिथं आधी आली असत न्यायदेवतेला आमचं काय अडचण आहे न्यायदेवता म्हणून तसं करतो ना मी संख्या सांगते काहीतरी सांगते <स्थाथ> ना का <स्थाथ> न्याय <देले ला> <स्थाथ> देवता असं करत नका असं कसं म्हणून लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे न्याय देवता न्याय देणार मी सांगतो तुम्हाला आमचे वकील बांधव सुद्धा जातील आता शंभर टक्के न्याय देवता आम्हाला सुद्धा <स्था> न्याय देणार आणि आमचा विश्वास आहे न्यायालयावरती न्यायदेवतेवरती शंभर टक्के आम्हाला तुमची परवानगी देणार तुमचे वकील तातडीने जाणार तातडीनं जाणार का नाही जाणार आम्हाला अधिकार आहे परवा दिल्याशिवाय आहे का ओके थँक्यू दादा नितेश अरे बाबा ते माननीय न्याय न्यायालयाने न्यायालयानेच सांगितलेलं आहे की या ठिकाणी लोकशाही मार्गानं जनता राज्यातली आंदोलन करू शकते आम्ही सुद्धा लोकशाही मार्गाने कायद्याला संविधानाचे सगळे नियम पाळून त्या ठिकाणी आमरण उपोषण करतोय आम्हाला कसं काय नाकारलं जाईल म्हणजे या राज्यात दोन कायदे आहेत का, का सरकारकडे न्यायदेवतेला ना नाही म्हणत मी सरकारकडे दोन कायदे आहेत का, का तुम्ही म्हणताल तसंच आणि न्यायदेवता म्हणण तसं यियक न्यायदेवतेने तर सांगितलंय तिथं न्यायालयाने की इथं आंदोलन करू शकतात सामाजिक तिथंच चाललोय आम्ही सरकारने किती आडकाठी केली त्यांच्या जीवावर आले देवेंद्र फडणवीसांचे आरक्षण द्यायचं कारण आमच्या खऱ्या मागण्यात रास्त मागण्यात कायदेशीर आहे त्यांच्या जीवावर आले म्हणून ते असं आम्ही हटणार नाही न्याय देवता न्याय देणार शंभर टक्के जाणार आमची बाजू न्यायदेवतेला ऐकून घ्यावा लागत आम्हालाही न्याय द्यायला लागत आम्ही सगळे नियम पाळून न्यायदेवतेला आजच सांगतो न्यायालयानं आम्ही तुमचे सगळे नियम त्याचा सन्मान करू आझाद मैदानात आंदोलन शांततेत उपोषण करणार आमरण उपोषण करणार आणि मी एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानाला येणार पाटील दोन आठवड्यानंतर सुनावणी ठेवलेली नाही आता पंधरा सोळा घेऊन राहिले असतील असं असं नाही आम्ही न्याय देवता न्याय देणार आमचे वकील बांधव जातील न्याय निर्णयावर त्या प्रक्रियेवर मला काहीही बोलायचं नाही न्याय प्रविष्ट येते आता त्याच्यामुळे आमचे बांधव वकील बांधव सगळे जाणार आणि परवानगी मान्य न्याय देवता देणार दोन तीन दिवस न्याय देवतेवर मी बोलणार नाही पण सरकारला सांगतो मी उद्या येणार आहे आदेशाचा आम्ही सन्मान देवता आमच्यावर अन्याय करणार नाही आमचे सुद्धा वकील बांधतो आज आज मनासारखं न्यायालय झालंच नाही तर न्याय न्यायदेवता ही सगळ्यांसाठी असा मागण्याचा जनतेच्या भावनेचा आणि कायदेशीर मागण्याचा आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला न्याय देवता तो अधिकार आम्हाला देणार आहे हिसकून घेणार नाही आमच्यावरती न्याय देवता अन्याय करणार नाहीये आम्हाला सुद्धा कायद्याच्या मार्गाने लढण्याचा अधिकार आहे संविधानानं दिलेला